मला जास्त टाईम नसेल तर मी अशी झटपट रांगोळी दारासमोर काढते. तर तुम्ही पण पहा, तुम्हाला जर रांगोळीची आवड असेल तर तुम्ही रांगोळी काढायला शिका. मस्त अशी आणि खूप छान पटकीने तयार होणारी रांगोळी तर मी दाखवते. तर चला पहा, मग मी ते रांगोळीचे कलर घेतलेले आणि या पद्धतीने मी एक डबी वापरते. जे रांगोळी जर आपल्याला पसरत टाकायची असेल ना तर अशी एक डबी भेटते, तर ती वापरायची. नाहीतर मग त्याला छोटे छोटे होल आपण एखादी डबी घ्यायची, त्याला छोटे छोटे सुईने होल मारून घ्यायचे आणि अशी डबी तयार होते. आणि आपली ही डबी आहे ना तर खूप उपयोगाला येते, मला तर येते, मला किंवा रांगोळी काढायची झाली तर. आणि अशी रांगोळी आपल्याला त्या डबीने टाकायलाही सोपी जाते, जसं हाताने टाकतो त्याच्यापेक्षा हे पटकीने इझिली होऊन जाते. तर या पद्धतीने मी रांगोळी काढत असते. तर एका पट्टीच्या साहाय्याने आपल्याला हे जे कोन साईडचे ते कोन वगैरे झालेले असतात किंवा रांगोळी बाहेर गेलेली असते ती सरळ करता येते. पट्टी घ्यायची किंवा हाताने जमत असेल हाताने. इथे एक बड्सचा वापर केला आहे. बड्सने आपल्याला अशी लाईनच्या रेघा मारून घ्यायच्या, ते तिरकी सरळ अशा ह्या जॉईन रेघा आपल्याला ह्या ओढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला दारासमोर केवढी रांगोळी काढायची त्याच्यावर डिपेंड करते. रांगोळी जर आपल्याला छोटी काढायची असली तर साईजची छोटी ठेवायची रांगोळीची आणि खूप सुंदर अशी रांगोळी तयार होते. काय तर घाई गडबडीच्या वेळेस आपल्याकडे टाईम नसतो तेवढा आणि ही रांगोळी पटकीने होऊन जाते, इझिली अशी काढता येते आणि रांगोळी पण जास्त लागत नाही किंवा रांगोळी बारीक बारीक भरावं पण लागत नाही. तर या पद्धतीने तुम्ही काढा. रांगोळी कशी वाटली ती सांगा, तुम्हाला आवडली तर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि नक्की व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नसेल केलं, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या पद्धतीने आपल्या अंगठ्याच्या सहाय्याने अशी फुलं आपल्याला ही चार फुलं तयार करून घ्यायची आहेत, कारण इझी असतात. जेवढे आपल्याला एखादं साचा वगैरे लागतं त्याच्यापेक्षा इझी होतात हे. बोटाच्या सहाय्याने आपल्याला असे त्रिकोणी फिरवून घ्यायचे, चार क फुलांचे कळ्या तयार होतात आपल्याला आणि दिसायलाही सुंदर दिसतात दारासमोर. या पद्धतीने आपल्याला ह्या पा पाकळ्या करून घ्यायच्या तयार. आणि मग ज्या पाकळ्या तयार झाल्या की जे आपल्याला कलर आवडेल तर कलर भरून घ्यायचे, जे हवे असतील आपल्याकडे अवेलेबल ते कलर आपण इथे, तर माझ्याकडे चार पाच कलर होते तर ते मी भरून घेतलेले आहे त्याच्यामध्ये. तर या पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये कलर भरायचे आणि मस्त ही आपली रांगोळी तयार होते. अशी ही तुम्ही काढा, तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. आणि चला मग बाय बाय. असंच प्रति मलाही सपोर्ट करा तुम्ही सगळ्यांनी. तर या पद्धतीने तुम्हीही काढा रांगोळी.
बघा कशी वाटली ती. साधी सिंपल आणि झटपट होणारी आहे. जेवढा वेळ लागला तेवढा मी दाखवले, कारण पटकीने होते, काही वेळ लागत नाही, काही नाही. कारण कामाचे असतात, जो तो आपले जॉब करणारे असतात, काही गडबड असते, रांगोळी तेवढासा टाईम भेटत नाही आणि त्यामुळं अशी ही रांगोळी झटपट होणारी आहे. मी तुम्हाला साधी सिंपल रांगोळी दाखवलेली आहे, तर नक्की पहा. चला मग बाय बाय.